पाटलाचं पहिल्यापासनं सर्वसामान्य गरजवंत मराठ्याचा लढा अशा पद्धतीचं पाटलांनी या आंदोलनास नाव दिलेलं आहे. आणि मनोज पाटील जरांगे यांच्या घरी मी वारंवार गेलेलो आहे. अगदी सिमेंट पत्राच्या दोन खोल्या असलेलं त्यांचं साधं घर आहे.
कृपया शांतता राखा. कृपया शांतता राखा.
एका सामान्य कुटुंबातलं एक सामान्य घर जसं असतं तसं मनोज पाटलाचा संसार आहे. परंतु मनोज पाटील गेल्या 18 वर्षापासून त्यांच्या घरी
आपल्या महिला भगिनी या
चला आता
फार कमी वेळा गेलेले आहेत.
ठिकाणी आहेत.
दमाने आपण आपल्या गावाकडे जा आता, दमान जा.
आणि मनोज पाटलाची तळमळ फक्त समाजाला हा लढा उभा करून यश कसं येईल आणि गरीब गरजवंत मराठ्यांना मुलाचं नुकसान होतं आहे त्याची तळमळ त्यांच्या मनात आहे.
हा आवाज आला. चला चला आता दमान जा आता. चला जय शिवराय सगळ्यांना, जय शिवराय. चला
त्यांना आम्ही गेल्या काही वर्षापासून साथ देत आहोत.
चला चला आता रिकामा करा. चला आपण आपल्या गावाकडे दमाने जा, गडबडीत गाड्या हाणू नका कोणी, कारण आपल्याला आणखीन आरक्षण बघायचंय बरं का.
आणि या सभेसाठी जो खर्च लागणार आहे तो खर्चच नाही.
आणखीन आरक्षणाचं
या पाहिलं असेल तुम्ही, या 300-350 एकर जमिनीमध्ये काही जमीन ती वाहनं पार्किंगसाठी आहे आणि 170 म्हणजे 200 एकरच्या आसपास हा एरिया
तो ऐका ना, आपल्याला तो जल्लोष व्यक्त करायचा आणखी, त्यामुळे शांततेत जा सगळेजण. चला आता सगळेजण शांततेत जा. चला जय शिवराय. चला
चला, जय शिवराय.
फक्त साफ करण्यासाठी पैसे लागले, एक डिझेलला पैसे लागले.
चला जय शिवराय. आरक्षणाचा जल्लोष आणखीन बघायचा आहे, दमाने गावाकडे जा.
लोकांनी JCB आणि ट्रॅक्टर आपल्या शेतकऱ्यांनी फुकट दिले आणि शेतीसुद्धा या शेतकऱ्यांनी फुकट दिलेली आहे.
चला जय शिवराय.
आणि मनोज पाटलाचा हा उद्देश फक्त गरजवंत मराठ्यांच्या गरीब मुलांचं नुकसान होतं आहे. त्याला 100पैकी 99 मार्क मिळाले, 95 मार्क मिळाले तरी त्याला अपेक्षित नोकरी भेटत नाही, संधी भेटत नाही आणि शिक्षणाचा प्रचंड खर्च हा आपला सामान्य मराठी माणूस करू शकत नाही. त्यामुळं मनोज पाटील यांच्या लढ्याला संपूर्ण महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलेलं आहे.
चला जय शिवराय.
5 कोटी मराठे आज त्यांच्यासोबत आहेत.
चला दमाने जा गावाकडे आता, दमाने जा सगळे, काही सगळे दमाने जा गावाकडे, दमाने जा सगळेजण.
आणि एवढं जर पाहतो आपण हे चित्र आणि हे पाहिल्यानंतर वाटतंय की आता निश्चितच सरकारला निर्णय घेण्यासाठी भाग पाडा लावणारी आजची ही सभा झालेली आहे. बाप्पा, धन्यवाद.